आणि लेफ्टनंट कर्नल Prasad Purohit यांना दिलासा मिळाला. पुरोहितांनी संस्थेचा पैसा बॉम्बस्फोटामध्ये वापरल्याचा आरोप त्यांच्यावर होता, मात्र या संदर्भात कोणताही पुरावा मिळालेला नाही. पुरोहित यांनी आर डी एक्स आणल्याचा पुरावा नाही असं न्यायालयाच्या निकालामध्ये स्पष्ट निरीक्षण नोंदवण्यात आले.
जे घडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. जे पदरात पडलं यश त्याच्याबद्दल सर्वांनी समाधानी राहायला पाहिजे, त्याप्रमाणे मी देखील समाधानी आहे. ठीक आहे, कुणाच्याही विरुद्ध बोलण्यात कुठल्या मला काही स्वतः स्वारस्य नाही. ठीक आहे, ज्या प्रकारे आतापर्यंत राष्ट्राने माझ्याकडून सेवा करून घेतली, कोर्टाच्या ह्या निर्णयानंतर मला तशीच सेवा पुढे करता येते याच्यात मला जास्ती आनंद आहे आणि माझ्या मातृभूमीने मला त्याच्याकरता निवडलं, याच्यासारखं दुसरं सुख मला दुसरं काही नाही.
न्यायालयाने राहुल गांधी असो, सोनिया गांधी असो की चिदंबरम असो, त्यांच्या थोबाडीत तमाशा मारलाय. गेली काही वर्ष फक्त वोट बँक म्हणजे मुस्लिमांना खुश करण्यासाठी भगवा आतंकवाद आणि भगवा आतंकवाद सिद्ध करण्यासाठी त्यांनी साध्वी साधूंना पण आरोपी बनवलं. न्यायालयाने आज सांगितलं हे सगळं बोगस होतं, खोटं होतं. सोनिया गांधी, राहुल गांधींनी, Congress ने देशाची माफी मागितली पाहिजे.